नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गुढीपाडवा, मराठी नववर्षाला आजपासून सुरुवात होते. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रामध्ये खूप उत्साहाने साजरा करण्यात येत असतो. आज सर्वजण आपल्या छतावरती, कोणी दारासमोर, कोणी दरवाजासमोर गुढी उभारत असतात. तसेच आम्ही देखील आज गुढी उभारणार आहोत. पण त्याहून अधिक एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज आमच्या गावातील गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आमच्या हातून अभिषेक होणार आहेत. म्हणजे सकाळी जे अंघोळ वगैरे घातली जाते देवांना, ते आज आमच्या हातून आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमच्या हातून अभिषेक होणार आहे. खरंच खूप मोठी गोष्ट होती. त्यासाठी आम्ही अभिषेक सकाळीच म्हणजे चार साडेचार वाजताच होणार होता. त्यासाठी आम्ही लवकरच सर्वजण उठलेले आहोत. तयारी वगैरे केली ना, घरातील सर्व कामं वगैरे आवरून घेतले, देवपूजा वगैरे करून घेतली. कारण मी जेव्हा उठली तेव्हा खूपच अंधार होता, त्यामुळे आधी घरातील कामं करून घेतले, त्यानंतर बाहेरील सुद्धा कामं करून घेतले. कारण आम्ही मंदिरात गेल्यानंतर तिकडून यायला किती उशीर होईल माहीत नव्हता, त्यासाठी आधीच सर्व कामं करून घेतले. कामं वगैरे झाल्यानंतर आता आलेत मी घरामध्ये. घरामध्ये आल्यानंतर मी छान अशी साडी वगैरे घालून तयार झाली. आमच्या बडबडीने शचीसुद्धा आज लवकरच उठलेली आहे. चला तर आता शचीला झोपवते तिच्या आजीकडे, म्हणजे आत्यांजवळ. आत्यांजवळ शचीला दिलं, आता तिला झोपवण्याचा प्रयत्न केला, पण आता काय माहिती ती झोपली की नाही. आणि आम्ही दोघंजणं म्हणजे शचीचे बाबा आणि मी, आम्ही दोघं निघालात मंदिराकडे जाण्यासाठी. कारण आता चार साडेचार वाजून गेले होते आणि त्यांनी आम्हाला पावणे पाचपर्यंत यायचा टाईम दिलेला होता की पावणे पाच वाजता यायचं, आपण अभिषेकाला सुरुवात करू. तर आम्ही घरातून साडेचार वाजता निघलो. पूर्ण रस्त्याने अंधारच होता. तिथं पोहोचलो तोपर्यंत पावणे पाच वाजलेच होते, कारण आमच्या घर ते मंदिर दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहेच. तर तिथं पोहोचलो तर नेमकेच ते जे तिथले जे मंदिरातील जे सेवक भक्त होते त्यांनी नेमकंच मंदिर ओपन केलेलं होतं. तिथं मंदिरात जे सेवेकरी असतात त्यातील काही जण आलेले होते, काही जण यायचे बाकी होते. तर जे आलेले होते त्यांनी लाईट वगैरे लावले, त्यांचं काही आवरचीवर होतं ते त्यांनी आवरचीवर केलं. आणि त्यानंतर आता देवांना उठवायचं म्हणून त्यांनी जे शंख वगैरे होते ते आणले आणि छान असं दरवाजासमोर शंख वाजवून देवांना त्यांनी उठवलं. सोबतच उठा उठा ओ गजानना हे सॉन्गसुद्धा तिथं लावलेले होते.
छान असा शंखनाद करून देवांना झोपेतून उठवण्यात आलं. ते शंखनाद झाल्यानंतर तिथले काही जे भाविक भक्त होते ते सुद्धा आता मंदिरामध्ये आलेले आहेत. सोबत तिथले जे मेन महाराज आहेत, जे हे अभिषेक पूजा वगैरे करतात, ते सुद्धा आता मंदिरामध्ये आलेले होते. आता सर्वजण आपापले कामं करायला लागलेले होते. तर आम्ही बसून काय करणार म्हणून शचीचे बाबा आणि मी आम्हीसुद्धा त्यांना मदत करायला लागलो. तर आम्हीसुद्धा झाडू घेतलं, मंदिर वगैरे साफ केलं. सोबतच काही भांडे वगैरे होते तिथं पूजेचे, ते सुद्धा साफ क करून घेतले. तर आज आमच्या हातून अभिषेक होता, तर ते बोलले आज तुम्हीच देवांना उठवा. तर शंखनाद झाला. तर आता त्यानंतर देवांना जे शाल वगैरे पांघरून झोपून ठेवलेले असतं, तर ते शाल काढण्याचं कामसुद्धा त्यांनी शचीच्या बाबांनाच दिलं. तर शचीचे बाबा गेले, त्यांनी सर्व देवांच्या म्हणजे gajanan maharaj सोबतच राम, लक्ष्मण, सीता, हनुमानजी ज्यांच्या मूर्त्या आहेत तिथं त्या सर्वांच्या अंगावरून शाल वगैरे काढली. आणि आता जे अभिषेकासाठी सामान लागणार आहे, जसं की पंचामृत वगैरे, ते तयार करण्यासाठी बाहेर ते जे मेन तिथले जे महाराज आहेत ते महाराज आता पंचामृत तयार करणार होते. तर पंचामृतासाठी जे सामान लागणार होतं ते त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं घरून. तर पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, शहद आणि साखर हे सर्व सामान आम्ही आणलेलं होतं. तर जे साखर होतं ते बारीक करून आणलेली होती. ते सर्व सामान त्यांनी मिक्स केलं आणि पंचामृत तयार करून ठेवलेलं आहे. तर चला आता अभिषेकाला सुरुवात करूयात. सर्वात आधी त्यांनी आमच्या हातावरती पाणी दिलं आणि मंत्रोच्चार क करून त्यानंतर ते जे पाणी आहे ते गजानन महाराजांच्या पायाजवळ सोडण्याला सांगितलं आणि नमस्कार वगैरे केला. आणि त्यानंतर आता एक एक ज्या मूर्त्या आहेत, जसं की हनुमानजीची आणि राम, लक्ष्मण, सीता आणि गजानन महाराज, सर्वांना आता आंघोळ घालायची आहे. तर सर्वात आधी हनुमानजींना आंघोळ घालायची म्हणून हनुमानजीचं जे मंदिर आहे ते गजानन महाराजांच्या एक्झॅक्ट पाठीमागेच आहे. तर तिथं आधी शचीच्या बाबांना नेलं आणि हनुमानजींनासुद्धा पूर्ण पंचामृत पाणी वगैरे घालून आंघोळ करायची होती. तर आधी पाणी घालून सर्व हनुमानजींना छान अशी आंघोळ घालून घेतली. त्यानंतर पंचामृताने आंघोळ घातली आणि त्यानंतर आता परत पाण्याने आंघोळ घातली. आणि आता आंघोळ घालणं झाल्यानंतर तिथले जे सेवक होते त्यांनी साफसफाई वगैरे केली आणि शचीचे बाबा आले तिथं मग गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आणि तिथंसुद्धा हनुमानजीची छोटीशी मूर्ती आहे. तर त्या मूर्तीलासुद्धा त्यांनी आधी पाणी घातलं, नंतर पंचामृत आणि परत पाणी अशी आंघोळ घातली. आणि त्यानंतर जे राम, लक्ष्मण आणि सीतामाता यांचे तिघांच्या ज्या मूर्त्या होत्या ते एका एका मूर्तीला आधी पाणी घालायचं, नंतर पंचामृत आणि नंतर परत पाण्याने आंघोळ घालायची. आणि हे सर्व जे करणं चालू होतं ते पूर्णपणे मंत्रोपचाराच्या पद्धतीने चालू होतं. आम्ही आंघोळ घालत होतो आणि जे महाराज होते ते मंत्रोपचार करत होते. तर शचीचे बाबा पाणी टाकायचे, मी ज छान प्रकारे देवांना जसं आपण लहान बाळाची आंघोळ घालतो च छान असं चोळून चोळून, तश त्या पद्धतीने सर्व देवांना छान प्रकारे चोळून घ्यायचं आणि अंघोळ घालायची. तशा प्रकारे आम्ही सर्व देवांना अंघोळ घातली. सर्वांना अंघोळ घातल्यानंतर सर्वात शेवटी आता आले गजानन महाराजांना अंघोळ घालायला.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त परिवार शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री gajanan maharaj की जय.
गजानन महाराजांना देखील तसंच करायचं होतं, जसं की सर्वात आधी पाणी घालायचं, पाणी घातल्यानंतर पंचामृत आणि पंचामृत झाल्यानंतर परत पाण्याने अंघोळ घालायची. तर सेम प्रोसिजर करायची होती. छान असं गजानन महाराजांना चोळून चोळून जसं आपण लहान बाळाला हातपाय वगैरे घासून चोळून चोळून अंघोळ करतो त्या पद्धतीनेच गजानन महाराजांच्या पूर्ण मूर्तीला छान प्रकारे आपण जे पंचामृत असतं ना ते पूर्ण चोळून घ्यायचं आणि नंतर अंघोळ घालायची. सोबतच काही दही आणि साखर शहद वगैरे जे होतं ते सुद्धा त्यांनी म्हणजे पंचामृतामध्ये मिक्स तर केलेलंच होतं, पण परतसुद्धा आंघोळीसाठी आणलं, थोडंफार शहद टाकलं. नंतर जे बारीक करून साखर आणलेली होती ते पूर्ण साखर अंगावरती टाकण्यात आली आणि साखर शहदने चोळ चोळून छान असं अंघोळ घालण्यात आली देवांना. आम्ही दोघांनी तर अंघोळ घातली, सोबतच तिथं जेवढे सुद्धा भाविक होते, भक्त काही आजूबाजूचे सुद्धा भाविक भक्त तिथं आलेले होते आणि जे तिथं सेवा वगैरे देतात ते सेवेकरीसुद्धा होते. आणि ते सर्वजण तिथं आले आणि प्रत्येकाने पंचामृत टाकून देवाची अंघोळ घातली. त्यांनी पंचामृत टाकायचं आणि शची बाबा आणि मी आम्ही दोघांनी देवांचं अंग छान असं चोळून काढायचं. जेवढे सुद्धा भाविक भक्त होते सर्वांनी तिथं पंचामृत देवांना टाकलं. सोबतच जे महाराज होते त्यांनीसुद्धा मग देवांना पंचामृत वगैरे घालून अंघोळ केली आणि सर्वात शेवटी आम्ही पाणी वगैरे घातलं आणि देवांना छान असे अंघोळ घालण्यात आली. आणि ते झाल्यानंतर आता तिथले जे सेवेकरी होते ते देवांना पुसतील वगैरे आणि आम्ही बाकीचे जसं बाहेर गणपतीची मूर्ती होती ती गणपतीची मूर्ती आणि बाकी पादुका वगैरे ज्या होत्या त्यांना पंचामृताने आंघोळ करण्यासाठी आम्ही आलो बाहेर. तर सर्वात आधी दरवाजाच्या वरती जी गणपतीची मूर्ती होती त्या गणपतीच्या मूर्तीला छान असं पाण्याने आंघोळ घालण्यात आली. नंतर त्यांना पुसून वगैरे छान गंध वगैरे लावून त्यांची पूजा करण्यात आली आणि त्यानंतर बाहेर नमस्कार करण्यासाठी ज्या पादुका वगैरे ठेवण्यात आलेल्या होत्या त्या पादुकासोबतच मंदिरामध्ये ज्या लाकडाच्या पादुका ठेवतात त्या पादुका, शंख वगैरे जे सर्व साहित्य होतं ते सर्व छान असं पंचामृताने त्यांनासुद्धा आंघोळ घातली, नंतर पाण्याने आंघोळ घातली आणि त्याचीसुद्धा पूजा वगैरे करून घेतली. आमच्या हातून फक्त आंघोळ वगैरेच करून घेण्यात आली. बाकी जे कपडे वगैरे घालणे आणि जे सजवणं वगैरे होते देवांना ते तिथले जे सेवेकरी होते त्यांनीच केलं, कारण एवढं सर्व प्रोसिजर आमच्या हातून करायचं म्हटलं तर खूप वेळ होईल आणि त्यांना कसं रोजची प्रॅक्टिस असते त्यामुळे ते लवकर लवकर करतात, म्हणून फक्त आंघोळ आंघोळच त्यांनी आमच्या हातून करून घेतली. तरीसुद्धा या प्रोसेसला आम्ही साडेचार वाजतापासून तिथं होतो तर साडेसहा म्हणजे पूर्ण दोन घंटे लागले. आज ही जी गजानन महाराजांची सेवा करण्याचा योग आम्हाला मिळाला, खरंच आमचं भाग्यच म्हणायला पाहिजे, कारण की तसं बघितलं तर आज ही जी सेवा करायची होती ही संदीपदादा नागे यांची होती, म्हणजे शचीच्या बाबांचे मावस भाऊ. त्यांच्या वडिलांच्या प्रित्यर्थ ते इथं गुढीपाडव्याला अन्नदान करत असतात. तर ते अन्नदान करतात त्या प्रित्यर्थ त्यांच्या हातून इथं अभिषेक केला जात असतो. पण काही कारणास्तव म्हणजे त्यांना सुतक वगैरे पडलेलं होतं, त्यासाठी त्यांना मंदिरात पूजा वगैरे करायला चालत नव्हतं, म्हणून आज आमच्या दोघांच्या हातून ही गजानन महाराजांची सेवा घडली. म्हणतात ना की देवांना करून घ्यायचं असलं की एक कोणत्याही रीती करून घेतात, तर तसंच आमच्यासोबत देखील आज झालेलं आहे की त्यांना आज आमच्या हातून सेवा करून घ्यायची असेल म्हणून आज आमच्या दोघांच्या हातून आज इथं सेवा झालेली आहे. पादुकांचं पूजन वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो बाहेर. बाहेर छान असं पिंपळाचं झाड होतं, तर त्या पिंपळाच्या झाडाची सुद्धा आम्ही पूजा वगैरे केली. त्यांना आधी पाणी वगैरे वाहिलं, नंतर गंध पुष्प फूल वगैरे वाहून त्या पिंपळाची पूजा केली. त्यानंतर तिथेच तुळशी माता सुद्धा होत्या, तर तुळशी मातेची सुद्धा पूजा केली. त्यांना सुद्धा पाणी वगैरे वाहण्यात आलं. नंतर गंध पुष्प फूल आणि धूप वगैरे लावून त्यांची सुद्धा पूजा केली. त्यांना प्रदक्षिणा घातल्या आणि त्यानंतर तिथेच साईडला छान अशी महादेवाची पिंड होती, तर महादेवाला सुद्धा पाणी वगैरे वाहण्यात आलं. त्यांना सोबतच नंदी महाराजांना सुद्धा पाणी वगैरे वाहिलं आणि दोघांना सुद्धा गंध पुष्प फूल वगैरे सोबत महादेवांना बेलाचे पान वगैरे वाहून छान प्रकारे पूजा केली. आमची ही सर्व पूजा वगैरे झाली तोपर्यंत तिथले जे काही महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी होते त्यांनी त्यांचे त्यांचे कामं जसे की झाडझूड वगैरे, पाणी शिंपणं, रांगोळी काढणं हे जे कामं होते ते ज त्यांनी क करून ठेवलेले होते. तर आम्ही आता निघालो घरी जाण्यासाठी, कारण त्यांनी सांगितलं आता साडेसातला आरती होईल तोपर्यंत तुम्ही घरी येऊन येऊ शकता. तर आता साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत, तर अजून अर्धा एक तास आहे, तर तुम्हीच घरी जाऊन या. तर त्यासाठी आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी. आम्ही घरी आलोत. घरी आल्यानंतर शशीच्या बाबांना अर्जंटमध्ये आमचे जे टरबूज पेरलेले होते तिथं ते टरबूजांची गाडी आली, त्यासाठी त्यांना तिथं जावं लागलं. तर त्यांनी फक्त मला घरी सोडलं आणि ते तसेच निघून गेले. तर मी घरी पोहोचली. घरी पोहोचल्यानंतर शचीला आंघोळ वगैरे घातली आणि मामाजीसुद्धा आमच्या गावावरती म्हणजे अंबापूरला झोटिंग महाराजांची यात्रा असते, तर त्यासाठी ते सुद्धा निघून गेलेत गावावरती. तर आता आत्या, मी आणि शची आम्ही तिघंच बाकी होतो. तर आता शचीनने आणि आत्याने देखील तयारी केली आणि ते दोघं आणि मी म्हणजे आम्ही तिघंजण आता निघालो आहोत परत मंदिरामध्ये आरतीला जाण्यासाठी. तर आम्ही रस्त्याने जाताना आधी म देवीचं मंदिर लागतं, तर तिथं आलो. तिथं देवींना नमस्कार वगैरे केला. तिथं सुद्धा बांधकाम चालू होतं. आठ दहा दिवस झाले तिथं आतमध्ये जाऊन दर्शनच घेतलं जात नव्हतं, बाहेरूनच सर्वजण दर्शन घेत होते. आम्ही पहिलेच तिथं भक्त होतो की ज्यांना आतमध्ये जाऊन दर्शन घेण्यात आलं. आम्ही तिथं दर्शन घेतलं. नंतर आम्ही आलो गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो तर आरतीची वेळ झालेलीच होती. शचीच्या बाबांना येणं जमलं नाही म्हणून आत्या आणि मी आम्ही दोघीच जणी आता तिथं आरती करत आहोत.
महाराज की जय.
सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नता.
रोज सकाळी साडेसातलाच आरती होत असते. आज देखील सकाळी साडेसातलाच आरती सुरूला सुरुवात झाली. तर आत्या आणि मी आणि शची आम्ही तिघींनीच मिळून आरती केली. तर खूप भाविक भक्त आलेले होते. सणाचा दिवस होता, एवढे सारे कामं असतात घरी, तरीसुद्धा महिला मंडळीची सुद्धा उपस्थिती खूप छान प्रकारे होती. तर पुरुष मंडळी, महिला मंडळी खूप सारे भक्तगण आलेले होते. सर्वांनी आरती केली, आरती घेतली. आरती झाल्यानंतर नमस्कार वगैरे करून आम्ही आलो घरी, कारण आज गुढीपाडवा आहे, गुढीसुद्धा उभारायची होती. तर गुढीचं सर्व साहित्य वगैरे काढलं आणि आता आम्हाला छतावरती गुढी उभारायची होती, त्यासाठी आम्ही आलो छतावरती. सोबतच आज आरत्यासुद्धा लावायच्या होत्या आणि स सणाचा स्वयंपाक वगैरे सर्व करून मंदिरामध्ये नैवेद्यसुद्धा आणायचा होता. त्यासाठी आम्ही सर्वात आधी आता छतावरती गुढी उभारणार आहोत. तर आम्ही छान अशी रांगोळी वगैरे काढली. त्यांनी गुढीसाठी बांबू वगैरे सर्व साहित्य जमा केलं आणि आता आम्ही द दोघांनी मिळून गुढी उभारली, गुढीची पूजा वगैरे केली. आणि हे बघा, अशाची बांबू घेऊन एका एकाला मारत फिरत आहे. तर अशाचीच म्हणजे अशाचीच काय तर लहान बाळाचं एक वेगळीच त्यांच्या त्यांच्याच धुंदीमध्ये ते राहत असतात. आणि आपलं मोठ्यांचं काय, आपण फक्त कामं म्हटलं म्हणजे पळत सुटतो. लहान मुलं सर्व जे क्षण असतात ते एन्जॉय करत असतात. आणि आपलं मोठ्यांचं असं काही सण असला आणि काही कामं वगैरे आले एक्स्ट्राचे की चिडचिड होते आणि धा हे पण झालं पाहिजे, ते पण झालं पाहिजे, आपण त्याच विचारामध्ये असतो आणि पळतच सुटतो, हे पण करा, ते पण करा, ते पण करा. एन्जॉय करायच्याऐवजी फक्त झालं पाहिजे, झालं पाहिजे याच्याच मागे आपण पळत सुटत असतो. आम्ही गुढी वगैरे उभारली. गुढी वगैरे उभारणं झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला. त्यानंतर आरतीचं वगैरे सामान काढलं, नैवेद्य वगैरे काढले सर्व गुढींना नैव नैवेद्य असं आरती वगैरे सोबत घरातल्या देवांना वगैरे नैवेद्य, सर्व नैवेद्य काढून झाले. आणि मंदिरामध्ये गजानन महाराजांना जो नैवेद्य न्यायचा होता तो नैवेद्य सर्व नैवेद्य काढून झालेत. मी घरी आरती वगैरे लावली आणि आता गेले तर मंदिरामध्ये नैवेद्य घेऊन, त्या तिकडे नैवेद्य घेऊन आला. तिकडून आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले. आमचे जेवण आटोपताच आहे. तर शचीचे बाबा आले, तर ते टरबूज वगैरे घेऊन आलेले आहेत. तर टरबूज खरबूज घेऊन आलेले आहेत ते घरी. आणि तोपर्यंत शचीसुद्धा छान अशी झोप झाली. तर ते बघा आता टरबूज घेऊन ये, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं सुरू आहे. तर तिने छान असं एक टरबूज वगैरे कापलं, तीन टरबूज खाल्लं आणि आम्ही सर्वजण आता थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या. शची बाबांचं जेवण वगैरे झालं आणि थोडा वेळ आराम वगैरे झालाच. तर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की ही जी पूजा होती आजची ते संदीपदादांच्या हातची होती. तर संदीपदादा, मल्हार आणि आत्या तिघंच्या तिघं आलेले आहेत, कारण त्यांच्या म्हणजे त्या मंदिरांतर्फे ज्यांच्या हातून महाप्रसाद असतो त्यांचा ते सत्कार करत असतात. तर त्या स सत्कारासाठी त्यांना बोलवण्यात आलं, कारण त्यांना सुतक असल्याच्याने आरती वगैरे चालत नाही, पण मंदिरामध्ये यायला चालतं म्हणून त्यांनी आज त्यांना बोलवलेलं आहे. तर ते सुद्धा आले. तर ते आल्यानंतर ते बसले, नाश्ता वगैरे केला आणि आम्ही सर्वजण फ्रेश वगैरे होऊन आले. तर आता मंदिरामध्ये मंदिरामध्ये छान असं पावला वगैरे खेळतात मुलं. तर खरंच हे मंदिर जेव्हापासून आमच्या गावामध्ये झाले ना, खूप सारे डेव्हलपमेंट होऊन राहिली. जे सुद्धा युवा वर्ग आहे, बालक वर्ग आहे, सर्व जण भक्तीच्या मार्गाने लागलेले आहेत आणि खरं श्रेय जाते ते तिथले महाराज आहेत त्यांना, कारण ते महाराजच सर्व मुलांना आणि जे सुद्धा युवा मंडळी आहे त्यांना घेऊन हे सर्व कार्य करत आहेत. वेगवेगळे उपक्रम राबवून ते सर्वांना भक्ती मार्गात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आता सुद्धा त्यांनी रामकृष्ण हरी हा एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्यामध्ये रामकृष्ण हरी नावाचा जप करायचा आहे. रोज रामकृष्ण हरी नावाचा जप करत जेवढ्या माळा आपल्याला जमतील तेवढ्या करायचा आहे. तर एका वर्षामध्ये आपला म्हणजे आज गुढीपाडवा तर पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत जो सर्वाधिक या नावाचा जप करेल आणि ज्याचा सर्वाधिक माळा होतील त्याला चांदीच्या पादुका बक्षीस देण्यात येणार आहेत. बरोबर साडेसात वाजता आरतीला सुरुवात झाली. आरती वगैरे झाली. त्यानंतर सर्वांनी आरती धूप वगैरे सर्व घेतलं आणि जेवढे सुद्धा तिथं भाविक भक्त आलेले होते त्यांनी सर्वांनी नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर आता महाप्रसादाला वाटप होणार आहे. तर महाप्रसादाला तिथं सर्वजण असं पंगत न करून बसता, कारण एवढे वाटपसुद्धा होत नाही, त्यासाठी प्रसाद तुम्ही घरी जाऊनच जेवण करा. ह्या हिशोबाने सर्वांना हातावरतीच पात्रामध्ये पोळी, भाजी आणि बुंदीचा प्रसाद असा देण्यात आला. आरती झाल्यानंतर दादांचा सत्कार करण्यात आला. त्यांना दुपट्टा, रुमाल, टोपी देऊन त्यांचा सत्कार केला. सोबतच त्यांना सुद्धा ब्लाऊज पीस वगैरे देण्यात आलं. सत्कार वगैरे झाल्यानंतर आम्हा सर्वांना त्यांनी तिथंच आमची पंगत बसवली, आम्हाला जेवण वगैरे दिलं आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वांना नमस्कार केला आणि आता निघालो होतो आम्ही घरी जाण्यासाठी. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आम्ही आमच्या नवीन वर्षाची सुरुवात श्रीच्या सेवेने केली. तुम्ही तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात कशा पद्धतीने केली हे मला नक्की सांगा.
सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि खूप सारे कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.